हां. अरे अरे अरे.
हॅलो हॅलो हॅलो.
हा, येत येत आता. हा.
सर्व युवा मित्रांना विनंती आहे, सगळ्यांनी बसून घ्यायचंय. सगळ्याला विनंती आहे, सगळ्यांनी खुर्च्यांवर बसून घ्यायचंय.
ऐक ना ऐक. हम्म. अरे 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 अरे, काय झालं याला? हम्म. थांब थांब थांब, थांबा थांबा. अरे सगळं सगळं
भारतीय जनता पार्टी
नाही कसं नाही
भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याचे आपल्या सर्वांचे लाडके अध्यक्ष आदरणीय चेतनसिंह केदार सावंत साहेब यांचे या ठिकाणी आगमन झाले. प्रथम आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचे या ठिकाणी स्वागत करूयात. त्यांनी अचानक बार्शीकडे दौरा का फिरवला असा आपल्या सगळ्यांना प्रश्न असेल, परंतु सर्व महाराष्ट्रामध्ये लक्षवेधी ठरलेली आपल्या बार्शी बाजार समितीची निवडणूक आणि चाळीस वर्षांचा अनुभव असलेल्या विरोधकांच्या सहकार क्षेत्राला सुरुंग लावत भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नेतृत्वात माननीय राजाभाऊ राऊत यांच्या नेतृत्वात आपण अठरा झिरोने विरोधकांचा पराभव करून सत्ता मार्केट कमिटीवर भारतीय जनता पार्टीची स्थापन केली आणि त्याच्या अनुषंगाने आपल्या या बार्शी दौऱ्यासाठी जिल्हाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या ठिकाणी मी आदरणीय महावीर शेठ कदम बार्शी शहर अध्यक्ष यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आज या ठिकाणी आपल्या सोलापूर जिल्ह्याचे लाडके जिल्हाध्यक्ष आदरणीय चेतनसिंह केदार साहेब उपस्थित आहेत. आज या ठिकाणी त्यांचं उपस्थितीचं खूप असं महत्त्वाचं कारण म्हणजे आपले युवा नेते आदरणीय रणवीर भैया राऊत यांची आपल्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, मुख्यमंत्री आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपल्या बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय राजाभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून आज निवड करण्याचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. ते तसं पत्र घेऊन आलेले आहेत. यापुढे ते बोलतील. धन्यवाद.
आज आपल्या बार्शी येथे भगवंताच्या पदस्पर्शानं पावन झालेली बार्शी नगरी आहे. आज खरं आवर्जून याचा उद्देश हाच आहे की तुमच्या सगळ्यांच्या गळ्यातील ताईत, युवकांच्या गळ्यातील ताईत, आमचे मार्गदर्शक राजेंद्र राऊत साहेब यांचे चिरंजीव रणवीर भैया राऊत हे सातत्यानं बार्शीमध्ये काम करत असताना विधानसभा असू द्या, जिल्हा परिषद पंचायत समिती असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, सोसायटीच्या निवडणुकीपर्यंत असू द्या, पक्षाच्या संघटन बांधणीसाठी असू द्या, कायम प्रत्येक गोष्टीमध्ये जसं आता जिल्हाध्यक्ष म्हणून मी गेले सातत्यानं पाच वर्ष झालं काम करतोय. मागच्या माझ्या जिल्हाध्यक्षाच्या कार्यकाळामध्ये बार्शीचा काय विषय असला, काय काम असले की रणवीर भैया हाताळायचे. आता नंतर जिल्हाध्यक्ष झाल्यानंतरही रणवीर भैयाची काम करायची पद्धत पाहिली तर वाखाणण्याजोगी आहे. या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील आणि आपल्या जिल्ह्याचे कार्यक्षम पालकमंत्री जयाभाऊ असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळे काम करतो. परंतु आज आवर्जून बार्शीला खरं यावं का वाटलं की सातत्यानं मागच्या वेळेस सुद्धा आणि ह्या वेळेस सुद्धा माझा अट्टहास कायम रणवीर भैयांना संघटनेचं काम करा, संघटनेचं काम करा हा राहिला. परंतु रणवीर भैयांनी काय म्हणले नाही, मला बार्शीकरांना वेळ द्यायचा, मला त्या संघटनेत वेळ मिळायचा, मला बार्शीकरांसाठीच वेळ द्यायचा आहे. ही त्यांची भावने भावना तुमच्याबद्दल राहिली. ते खरं तुम्हासारख्या कार्यकर्त्यांचं भाग्य आहे की आपला नेता वरिष्ठ पदावर येण्यापेक्षा सुद्धा तुमची सेवा करत राहायला प्राधान्य देतो. असा हा आज एक त्यांच्या नियुक्तीपत्राचा कार्यक्रम आयोजित करायचा ठरवूनच मी आज सकाळी नऊन बार्शीला पोहोचलो. या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आपले तुमच्या सगळ्यांचे युवक नेते रणवीर भैया, शहराचे अध्यक्ष महावीरजी कदम, तालुक्याचे अध्यक्ष दराडे सर असतील, गडजे साहेब असतील आणि बाकी सगळे व्यासपीठावर प्रमुख मंडळी आहेत. मित्रो आणि सगळे पत्रकार बंधू आणि भगिनी, आज खरं यायचा उद्देश हा होता की बार्शी विधानसभेनंतर बार्शीमध्ये अनेक स्थित्यंतर घडली, अनेक त्या गोष्टी पाहताय, मीडियामध्ये अनेक गोष्टी चालल्या, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राजेंद्र राऊत साहेब जरी माजी आमदार असले तरी आज त्यांना त्यांच्या त्यांनी सांगितलेले काम करायची पद्धत देवेंद्रजींच्या असू द्या किंवा पालकमंत्र्यांच्या असू द्या, विद्यमान आमदारापेक्षा खूप ताकदीची आहे. म्हणजे एक विद्यमान आमदारांना मिळणारा निधी आमदार फंड सोडला तर दुसरा कुठला नाही, परंतु एखाद्या विद्यमान आमदारांना तालुक्याच्या विकासाचं सांगितलेलं काम, एखाद्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं, पालकमंत्र्यांना सांगितलं, जसं काम करायचे पद्धत असते त्या पद्धतीनं भाऊंच्या शब्दाला किंमत आहे. कारण का या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र यांचं विशेष प्रेम भाऊंवरती आहे. परवाच मार्केट कमिटीचा निकाल झाला, आमच्याही निवडणुकीचा इथल्या जशा तुमच्या होत्या तशा आमच्याही नगरपालिका निवडणूक चालू होत्या. काही कारणानं आमच्यातली एक दोन जागेच्या निवडणूक पुढे गेली होती. त्या गडबडीत आम्ही असताना अचानक दुपारी सोशल मीडियामध्ये कुठंतरी माझ्या बरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी पाहिल्यावर मला ते सांगितलं असं झालं, तेव्हा मी पहिल्यांदा पाहिलं आणि मी पहिला फोन केला असेल तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींना केला, त्यानंतर पालकमंत्र्यांना केला, नंतर भाऊंना अभिनंदनासाठी केला, भैयांना अभिनंदनासाठी केला. त्यावेळेसच मला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, तू काही कर त्या रणवीरला संघटनेत घे म्हणले, त्याला संघटनेसाठी काम करू. म्हणजे रणवीर भायांच्या काम करण्याची दखल या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घेतली. पालकमंत्र्यांनी तर मागच्या वेळेस सोलापूरला जेव्हा त्यांनी बैठक लावली होती त्यावेळेस मला आवर्जून बोलवून सांगितलं होतं, राजाभाऊंच्या मुलाला आपल्याला जिल्हाध्यक्ष करा युवा मोर्चा. त्यावेळेस मी सांगितलं, भाऊ तुम्ही म्हणतोय मी गेले सहा पाच वर्ष झाले त्यांच्या माग आहे, पण ते घ्यायलाच तयार नाहीत. पण आज सकाळी ह्यांना न फोन करता भाऊंना फोन केला, मी बार्शीला यायला लागलोय. कशासाठी यायला लागलोय भाऊंना येईपर्यंत माझ्यामध्ये तुम्हाला निरोप आले त्यावेळेस त्यांना कळलं होतं, त्यांनाही माहित नव्हतं. त्या भाऊंचाही वर्गाचा नाही, आम्हाला बार्शी करायचं बघू द्या, आमच्या घरात काही करणार नाही, आम्ही काय आमच्या घरात स्वतः कुठलं काही घेणार नाही, काय असेल ते जनतेसाठी. आणि परवा नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समितीच्या नियोजनासाठी भारतीय जनता पार्टीची जी बैठक आयोजित केली होती त्या बैठकीमध्ये तुम्ही सगळे मंडळी होता. त्यावेळी भाऊंनी भाऊंच्या मनोगतामध्ये सांगितलं की आमच्या घरातील कोणताही सदस्य त्या नगरपालिका असो किंवा कोणत्याच निवडणुकीला नसेल, म्हणजे हा त्यांनी एवढा मोठा त्याग स्वतःचा स्वतःचा त्याग करून हे तुमची सेवा करायचं त्यांचं ध्येय आहे किंवा एवढं मनोमन असतं. अनेक वेळा मंत्रालयामध्ये असो, मुंबईत असो, पुण्यात असो, नागपूरमध्ये कोणत्याही कामानिमित्त गेल्यानंतर भाऊची धडपड एक माझ्यासारखा, मी एक खूप सामान्य कार्यकर्ता आहे, माझ्यासारखे कार्यकर्ता दिसत असते, एखाद्या क्षुल्लक महावीर कदम सारख्या कार्यकर्त्याचं क्षुल्लक काम असेल तरी भाऊ तेवढ्यासाठी त्या मंत्रालय भेटणार, तेवढ्यासाठी आठ नाही करायला लागतंय. माझ्या मतदारसंघाचा माझा जवळचा कार्यकर्ता आहे, पार्टीसाठी झटणारा कार्यकर्ता आहे, म्हणजे ही भावना त्यांची आहे. कार्यकर्ता म्हणून पदाधिकाऱ्याचंच काम केलं जातं. सर्वसामान्य जनतेचं सुद्धा जरी साधा फोन आला तर भाऊ उचलतात, काय विचारतात, लगेच त्याच्यावर पुढे कार्यवाही करतात. हे अशा पद्धतीनं काम करायची ही त्यांची पद्धत आहे. आणि या सगळ्या गोष्टीची दखल घेऊन एवढं काम करणारा माणूस असेल आणि रणवीर भायासारखा एवढा तरुण तडफदार कार्यकर्ता आहे की एवढा संघटनेसाठी वेळ देतो, एवढा पक्षासाठी वेळ देतो. आज या बार्शीमध्ये एवढं मोठं कमळ फुलवायसाठी त्यांनी काम केलं, हे सगळं करत असले तरी हे संघटना बांधणीसाठी आता खूप मोठा उपयोग होईल. नुसता बार्शीपुरता मर्यादित रणवीर भायांना ठेवून चालणार नाही. रणवीर भायांना आता जिल्ह्याची जबाबदारी दिली पाहिजे आणि रणवीर भायाचं नेतृत्व आता जिल्ह्यात फुललं पाहिजे. हे आपले पालकमंत्री जयाभाऊ असतील, देवेंद्रजी सारख्याला वाटलं आणि त्यांनी सुद्धा हा निर्णय कळवला. मग देवेंद्रजींनी बोलल्यानंतर पालकमंत्र्यांनी बोलले, रवींद्र चव्हाण साहेब मला बोलले. मग मी बाहेर म्हटलं आता तरी ऐका, कमीत कमी माझं राहिलं त्यांचं तरी ऐका.
म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचं आणि कालच झालेल्या तुमच्या इथल्या बाजार समितीवर आत्ताच मगाशी प्रास्ताविकामध्ये सांगितलं की चाळीस वर्षाची सरकाराची म्हणजे जी असणारी त्यांचा पकड होती किंवा त्यांची जे काय होतं आता म्हणजे मक्तेदारी होती, ही मक्तेदारी सगळी मोडी मोडीत काढताना प्रत्येक सोसायट्यात करण्यापासून सोसायटी बांधणी करण्यापर्यंत मी सातत्यानं प्रत्येक रणवीरभाईंना पाहिलं आणि त्यांनी जीवात रात्रीचा दिवस करून, जीवात रान करून तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन तुमच्या कार्यकर्त्यांना मानाचे स्थान मिळाले पाहिजे त्यासाठी मार्केट कमिटी निवडणूक केली आणि त्यामध्ये तुम्ही एक हाती म्हणजे अठरा झिरो करून त्याच्यावर विजय मिळवला. ह्या विजयाचा अभिनंदनाचा आणि त्यांना एक त्या विजयाचा आपण काय म्हणतो, काय करतो, पुरस्कार देतो, तशा पद्धतीची आज त्यांची नियुक्ती. म्हणजे त्यांची त्यांचा काय त्यांनी तो विजय मिळवला म्हणून त्यांच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवायचं काम हे मी आज जिल्हाध्यक्षांना नात्याने देऊन करतोय आणि त्यांची आज ही जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्त करतोय. जिल्हाध्यक्ष नियुक्त केल्यानंतर रणवीर भैया सरकार तरुण तडफदार कार्यकर्ता स्वतः जसं तालुक्यासाठी म्हणजे रात्रीचा दिवस करून काम करतात तसं जिल्ह्यासाठी करतील आणि भविष्यात जिल्ह्यात एक तरुण नेतृत्व उभा राहील ही मी तुम्हाला आज आश्वस्त करतो आणि तेवढ्यासाठी मी आलोय. या कार्यक्रमात त्यांची मी पत्र देऊन निवड घोषित करतो आणि रणवीर भाई आजपासून सोलापूर जिल्हा पश्चिमचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष असतील.
केदार साहेब, प्रश्न होता
हे थांब की, पत्र
त्यांना बोलू द्या का?
की सोशल मीडियावर
पत्र देऊ दे की आधी.
पत्र दे. त्यांचं पूर्ण होते की पूर्ण होते आधी होते की पूर्ण कंप्लीट होते ना.
पत्र देऊ दे, द्या.
पत्र परिषद प्रश्न उत्तर चालू हां.
राहू द्या, राहू द्या. हा, थोडं वरी करा. नाही
अरे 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 हां हां हां.
भारतीय जनता पार्टीचा
येतो येतो.
सोशल सोशल मीडियावर रणवीर राऊत यांच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका झाली की त्यांना घरी बसवलं, त्यांना हे केलं. त्याच्यानंतर मार्केट कमिटीचा निकाल लागला, याची दखल घेऊनच हे आज पद त्यांना दिलं जात आहे का?
सोशल मीडियावर रणवीर राऊत साहेब यांना घरी बसवले ह्या काय टीका झाल्या आहे तुम्ही पाहता, मी पाहिल्या. त्या टीका करणाऱ्यांना उत्तर मार्केट कमिटीचा निकाल आहे.
ज्यांनी टीका केल्या त्यांना एकच वाक्यात मी सांगतो, त्याला उत्तर मार्केट कमिटीचा निकाल आहे. जर त्यांनी ज्या टीका केल्या तसे रणवीर भैया राऊत असते तर मार्केट कमिटीचा निकालाचे उत्तर मिळालं असतं, मिळालंच असतं. त्याच्यावर जास्त बोलायची माझ्यासारख्या कार्यकर्त्यांचा गरज नाही. आणि त्यांची काम करण्याची पद्धत मी मगाशी माझ्या मनोगतात सांगितलं की त्यांची काम करण्याची पद्धत, प्रत्येक संघटनाचं काम करायची पद्धत, त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीचं दखल या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी घेतली. जयाभाऊ गोरे साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांनी घेऊन त्यांना हे गेले सातत्यानं पाच वर्ष झालं माग आहे संघटना की तुम्ही जिल्हाध्यक्षपद युवा मोर्चात घ्या. कारण ते काय आजच्या तुमच्या हे काम, ह्या कामाची दखल घेऊन अक्षरशः या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतः मला फोन करून सांगितलं की तू जा बार्शीत आणि त्याला ते नियुक्ती कर. मग पालकमंत्र्यांना बोलले, पालकमंत्र्यांचा मला नागपूरमधला फोन आला आणि किंवा तू उद्या उद्या बार्शीत जा, मी आता नागपूरला चाललोय, मला म्हणजे ते पत्र घेऊन तू नागपूरला ये. म्हणजे ह्याच्यावरून तुम्ही समजून घ्या की त्यांच्या काम करण्याची पद्धत मुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. तर माझ्यासारख्या प्रसिद्धीपत्र काही गरजच नाही त्यावर. आणि राजाभाऊ राऊत साहेबांवर विशेष प्रेम मुख्यमंत्र्यांचा आहे, ही तुमच्या बार्शीकरांनी जाणणार आहे. मागच्या अडीच वर्षामध्येच भारतीय बार्शीला दोन ते तीन हजार कोटी रुपये या राज्याचे मुख्यमंत्री, त्यावेळीचे उपमुख्यमंत्री यांनी दिलेले आहे. आणि आता तर पाच वर्षासाठी सरकार आहे, तेव्हा भाऊंनी फक्त सांगायचं आहे किंवा रणवीर भाईंनी फक्त सांगायचं आहे, ते सांगितल्यानंतर ते होणार, त्यात काय निर्वाह सत्य आहे.
काय विचारायचं तुला अजून?
तुम्ही बोला की तुमचं म्हणत.
आज भारतीय जनता पार्टीचे सोलापूर पश्चिमचे जिल्हाध्यक्ष माझे मार्गदर्शक चेतन सिंह केदार साहेब, उपस्थित शहराचे अध्यक्ष महावीर कदम, तालुका अध्यक्ष मदन दराडे सर, साहेबांनी आता सांगितल्याप्रमाणे की गेली दोन तीन वर्ष झालं साहेब माझ्या मागे होते की तू संघटनेचं काम कर, संघटनेचं काम कर, परंतु आपल्या बार्शी शहर व ग्रामीणचे राजकीय परिस्थिती पाहता मी साहेबांना सांगायचो की माझी खरी गरज साहेब माझ्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस मी नक्की तुम्हाला होकार देईल. आणि योगायोगानं नगर परिषदेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर बाजार समितीची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीच्या निकालानंतर सोशल मीडियाच्या आणि टी व्हीच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून माझी ओळख फार जिल्हा राज्यापर्यंत गेली आणि साहेबांच्या निरोपानंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या निरोपानंतर आणि जयाभाऊ गोरे साहेबांच्या निरोपानंतर मलाही त्या पदासाठी नाही म्हणता आलं नाही. कारण माझं नाही म्हणण्याचं कारण एकच होतं की जेवढं मी बार्शीसाठी वेळ देऊन जास्तीत जास्त आपल्या शहर आणि तालुक्यामध्ये युवकांची संघटना उभा करून युवकांना प्रत्येक घटकामध्ये न्याय देऊन जेवढं काम करू शकत होतो तेवढा वर कुठलं पद घेऊन त्याच्यासाठी मी शहराच्या किंवा ग्रामीणच्या युवकांना किंवा तालुक्यातील जनतेला न्याय न्याय देऊ शकणार नाही अशी माझी एक भावना होती. परंतु वरिष्ठांचा आदेश हा अंतिम मानून मी या जिल्हा अध्यक्षपदाचा युवक जिल्हा अध्यक्षपदाचा स्वीकार करतो आणि साहेबांना एक शब्द देऊ इच्छितो की जशी संघटना युवकांची बार्शी शहर व तालुक्यामध्ये मी उभा केली तशीच आपल्या ह्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीची युवकांची एक ताकद, मोठी ताकद उभा करण्याचा मी निश्चित प्रामाणिकपणे प्रयत्न करेन.
Rupees one hundred sixty received on PhonePe.
मी तुम्हाला या निमित्ताने इथनं अभिवचन देतो आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो
आज या ठिकाणी
हॅलो.
महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय चंद्रशेखरजी बा रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री देव जयाभाऊ गोरे साहेब, तसेच या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार साहेब, आपल्या तालुक्याचे लाडके आमदार माननीय राजूभाऊ राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली रणवीर भैया राऊत यांची युवक जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी रणवीर भैयाचे आभार मानतो आणि पार्टीनं जो विश्वास रणवीर भैयावरती दाखवला आणि त्यांना जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली, तर नक्कीच भविष्यकाळामध्ये रणवीर भैयाच्या हातून संघटनेचं काम हे वाढवण्याचं चांगल्या पद्धतीने होईल अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच दुसरी गोष्ट, आपले जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार साहेब यांच्या अर्धांगिनी त्यांची सांगोला नगर परिषदेच्या नगरसेवकपदी बिनविरोध निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचा सत्कार रणवीर भैया राऊत यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.